नमस्कार, मी स्मिता, आपल्या Tipstionary चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत काही जणांना गोत्र म्हणजे काय, देवक म्हणजे काय, वंश आणि कुलदेवता म्हणजे काय हे माहिती नसते. चला तर मग आपण याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. प्राचीन हिंदू धर्मात सर्व प्रकारची गोत्र आढळतात. आपण ते कसे ओळखावे हे पाहूया. सर्वात आधी एका ऋषींच्या नावाने नामकरण करण्यात आले. काही काळाने ही नावे कुलदेवतांच्या नावाने प्रसिद्ध झाली. गोत्र म्हणजे कुळ, परंपरा, वंश परंपरा. संस्कृत व्याकरणाचे जनक महर्षी पाणिनी यांचं अष्टाध्यायात एक सूत्र आहे, अपात्य पौत्र प्रभूती गोत्रम, म्हणजेच गोत्र शब्दाचा अर्थ आहे मुलांच्या मुलांपासून सुरू होणारी, त्यातच कुलदेवता, कुलदेवी सर्वांच्या जीवनाचा भाग आहे. कुलदेवता व कुलदेवीची पूजा केल्याने जीवनातील संकटे दूर होतात. कुलदेवतेच्या पूजेचा लाभ वंशजांना मिळतो. कुलदेवता आणि कुलदेवी पूजेचे रूप म्हणजेच देव आणि देवाची ओळख. त्यानंतर कुलदेवी आणि कुलदेव यांचे टाक तयार करून सर्वजण त्यांची पूजा करू लागले. देवक हे प्रत्येक गोत्रास शास्त्रानुसार उंबर, कदम, पाळस, भारंगी ह्या वनस्पतीला देवक म्हणतात. मुंज, विवाह ह्यासारख्या मंगलकार्यात नीट पार पडावेत, कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून विघ्नहर्ता गणेशाची स्थापना करतात. सुपात किंवा परडीमध्ये आंब्याच्या पानांच्या सहा गुंडाळ्या ठेवतात, नारळ ठेवतात. हे कुलदेवतेचे प्रतीक असते. पांढऱ्या रंगाचे गाडगे घेऊन त्यात अक्षता, सुपाऱ्या, हळकुंड ठेवतात. त्यात मातीचे झाकणं ठेवून त्यावर सूत गुंडाळतात. आंब्याच्या पानांचे सहा गुंडाळे म्हणजेच नंदिनी, नलिनी, मैत्रा, उमा, पशुवर्धिनी, शास्त्रगर्भा, भगवती या असतात. देवकांची स्थापना करतात. त्या देवक हे ईशान्य कोपऱ्यात ठेवतात. ईशान्य कोपऱ्यात देवांचे स्थान असल्याने ईशान्य कोपऱ्यात हे ठेवले जाते. रामायणात वानरांचे जे वर्णन केले आहे ते पशु नसून मानवच होते. वानर हे त्यांचे देवक होते. त्यामुळे आजही हनुमान आणि जांबुवंत यांना आपले पूर्वज मानणारे लोक आहेत. महाभारतात अशी खूप नावे आहेत, जसे की कुलू, नाग, सुपर्ण आहेत. लोकांमध्ये अशी समजूत आहे की खाद्यपदार्थांना देवक मानल्यामुळे ते पदार्थ खाता येत नाहीत. त्यासाठी सगळ्यांनी त्यावर पर्याय शोधून काढला आहे.
भात हे देवक जर असेल तर भातावरची साय लोक खात नाहीत. मीठ ज्यांचे देवक आहेत ते मीठ असे न खाता जेवणाच्या पदार्थांमध्ये मिसळून खातात. कुलाचे पूर्वजांचे नाव किंवा कुलाला पूज्य असणाऱ्यांचे नाव देवक मानले जाते. गोत्र म्हणजे आपला मूळ पुरुष असतो. देवक म्हणजे त्याच्या मुळाशी आपली कुलदेवता वास करते, ते देवक असते. शास्त्र समाजात आपले दोन वंश आहेत, एक सोमवंश व दुसरा सूर्यवंश. यापैकी ज्या कुळांनी एकत्रित येऊन आपला वंश निर्माण केला ती कुळे शहाण्णव आहेत. कुलदेवता ही आपल्या कुटुंबाची देवता असते. अशा प्रकारे आपल्याला गोत्र, वंश, देवक व कुलदेवता जसे सगळ्यांना माहीत आहे ती शास्त्रानुसार अशी आहेत. ह्या व्हिडिओबाबत काही प्रश्न असल्यास कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नमस्कार.